चला, तर सगळ्यांना आधी मी भीम जयंतीच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि तुमचं आणि सरांचं हे बघून इथं आलो आणि सरांनी खरंच मला जो मान दिला आज, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. कारण तसे छोटे मोठे मी रील बनवतो, पण त्यांनी आज मला रील स्टारचंच समजा एक, तर ही पहिलीच वेळ आहे माझी. सहसा मी जास्त बोलत नाही कुठं, पण आज सगळ्यांच्या समोर माईक घेतला आणि योगायोग मी दोन दिवसाआधी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर एक कविता लिहिली, ती तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करतो. आणि जर तुम्हाला चांगली वाटली तर नक्कीच तुम्ही टाळ्या वाजवून दाद देसाल. हां, तर बघा, म्हणून दाखवतो तुम्हाला. संदेश दिला ज्याने शांतीचा, संदेश दिला ज्याने शांतीचा, दंडवत त्या गौतमाला, नमन वंदन करतो आम्ही आज या महामानवाला, आज या महामानवाला. क्रांती सूर्यासारखा बलवान, क्रांती सूर्यासारखा बलवान, बलवान ज्याचा गुरु असे, सूर्यासारखी धग धगधगणारी कलम ही त्याची मशाल असे. घराघरात जन्म घेईल, घराघरात जन्म घेईल व्यक्ती पुण्याच्या जोरावर, कितीही असला करोडपती तरी उपकार त्याच्या शिरावर, उपकार त्याच्या शिरावर. कलम ही आहे दादा त्याची, कलम ही आहे दादा त्याची, धारदार तलवार गड्या, सोडल्या रे सोडल्या त्याने हक्क अधिकाराच्या बेड्या. कलम चालवून केले दादा, कलम चालवून केले त्याने जगावरती उपकार हो, कलम चालवून केले त्याने जगावरती उपकार हो, मरेपर्यंत फिटणार नाही ऋण त्याचे आम्ही जपणार हो, ऋण त्याचे आम्ही जपणार हो. त्याग बलिदानाची मूर्ती आहे, त्याग बलिदानाची मूर्ती आहे, आहे आमची रमाई, बनून गेली ती भीमरायाच्या पेनातील ती शाई, पेनातील ती शाई. उद्धार करण्या जगाचा, उद्धार करण्या जगाचा, बदलून घेतली जात रे, न्याय देवताही हर्षरी असेल तेव्हा रमा बनली या दिव्याची वात रे. तासन तास बसला तो, तासन तास बसला तो रस्त्याच्या दिव्याखाली, तासन तास बसला तो रस्त्याच्या दिव्याखाली, म्हणूनच प्रकाश पडला दादा गरिबांच्या छताखाली, दीन दुबळ्यांच्या छताखाली. घटनेतील शब्दान शब्द, घटनेतील शब्दा शब्दात भरले अमृत केवडे, सोने चांदी हिऱ्यालाही मूल्य नसेल एवढे. दीनदलितांचा तू कैवारी, दीनदलितांचा तू कैवारी, मिळवला भारत रत्नाचा मान रे, झुकते नेहमी तुझ्या पुढेही अभिमानाने आमची मान रे, अभिमानाने आमची मान रे.
टाळ्या.